नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे दोन लाख चोपन्न हजारचा गांजा जप्त, चार जणांना अटक. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. संशयित मोहीन मैनुद्दीन मुजावर, राहणार संभाजीनगर हुपरी, याच्याकडून गांजासह एकूण एक लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मोहीनने हा गांजा यासीन खुतबुद्दीन मुल्ला, राहणार संभाजीनगर हुपरी, याच्याकडून घेतल्याचे निष्पन्न झाले. फिर्यादी निवृत्ती दादासो माळी, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी हुपरी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास शिंदे या गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहेत. इतर तपासादरम्यान मोहीन मैनुद्दीन मुजावरने बाळू अशोक बाडकर, राहणार वरिहान अमीर आमजा गडमपल्ली, हे दोघेजण राहणार कनंगला, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव यांच्याकडून अंदाजे चव्वेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा गांजा आणि दोन मोबाईल हँडसेटसह एकूण चौसष्ट हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यांनाही अटक करण्यात आली आहे. या कारवाईत एकूण दोन लाख चोपन्न हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा गांजा आणि इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सर्व अटक संशयित आरोपींना दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या प्रकरणी चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे कोल्हापूर आणि हुपरी स्थानिक गुन्हे अन्वेषणने कारवाई केली आहे. त्यांना दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार आणि अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांनी ही कारवाई केली. एन आर चौखंडे, विकास शिंदे, प्रसाद कोळपे, अशोक चव्हाण, साताप्पा चव्हाण, संदेश शेटे, निखिल मिसाळ, वेसनकर आणि धुळे या हुपरी पोलीस ठाण्यातील अंमलदारांचा यामध्ये समावेश आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.